इथे मी स्नेहासाठी आणि सानू तू कर सुरुवात, केव्हापासून रेडी आहे स्नेहा.
खा तुम्ही येते. हा मी येते.
आता हे करते, पूजा करते महाकाल बाबांची. पाय अजूनपर्यंत बघा तिचं, तिला चालता नाहीत.
तर ये ये मला पाय दुखायला लागला आता, असं चालते ना मी.
हम्म हम्म
इतका टेस्टी होता की मला वाटलं की माझ्या माझ्या हाताला काही टेस्टच नाही, इतका टेस्टी होता खरंच.
पकवू नको आता, रिअल वाला असं सांग.
हम्म.
पण एक व्हिडिओ पण
मी तुम्हाला देतोय हे काहीच नाहीये, तुम्ही आमच्यासाठी खूप मोठं काम केलं त्या व्हिडिओमुळे.
नाही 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 तरी पण आपण भेटूया.
हो हो, येस येस, है ना.
चला तरी बघा ही साडेतीनशे रुपयाची कोलंबी आणली आपण, बघा किती. आणि कालवण बघा एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे दहा वाजलेत आणि मस्तपैकी रेडी झालोय. आता स्नेहा आणि सानू पण उठलेले आहेत. तर स्नेहा आणि सानू आंघोळीला गेलेले आहेत. तोपर्यंत मी पटकन स्नेहासाठी आणि सानूसाठी चाय नाश्ता बनवते. तर चाय सोबत आज असणार पोहा, कांदा पोहा. अरे पडलाच तर कांदा पोहा. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. पहिला दिवस पहिला चाय पासून आणि कांदा पोहा नाश्त्यापासून. तर सर्वात पहिले आपण ना चाय बनवूया. तर चाय चाय का बोलतो हे पण बोलतील, तर आगरी कोली आम्ही ना चहाला चाय बोलतो. आत्ताच प्रश्न तुमचा तो सोडवतो. यासाठी ना एक स्टँड लागतोय बघा हा, नाहीतर काय होतो माहिती आहे का, खाली पडून जातोय. ओ जास्त एक्साइटमेंट बरी नसते. खिडकी बंद करू दे. आम्ही काही विचार केला माहिती आहे का, आता स्नेहा कशी, स्नेहाच्या पायावरती लागलाय तर ती जास्त काही काम नाही करू शकत. ॲक्च्युअली ती काम करायला रेडी आहे, काम करायला तयार आहे, पण मी तिला बोलते का तू आराम कर. तर मला असं वाटतं का डॉक्टरनी जसं सांगितलं का तिला चार ते पाच दिवस आराम करायला पाहिजे, तेव्हा तुझा पाय म्हणजे ठीक होईल, चांगला होईल सांगितलंय. तर मी तिला सांगितलं का तू आराम कर, काय असेल ना दोन चार दिवस ते मी बघणार. आणखीन आता आपण कसं म्हणजे युनिक युनिक रेसिपी दाखवत असतो तुम्हाला. आता मध्ये पण तुम्हाला दाखवणार होतो, पण ते पायावरती लागल्यामुळे आपण काही कॅन्सल केलं आणि तुम्हाला सुकटीची रेसिपी दाखवली. तर आता आम्ही काय विचार केला माहिती आहे का, आपण ना आता क्यू एन ए व्हिडिओ बनवूया एक. क्यू एन ए व्हिडिओ म्हणजे काय माहिती आहे का, तुमचे प्रश्न असणार, तुमचे प्रश्न असणार आणि त्या प्रश्नांचे उत्तरं व्हिडिओमध्ये असणार. तर तुम्हाला ना जे काही आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत ना, तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आम्ही लवकरच त्याच्यावरती, लवकरच म्हणजे लगेच आम्ही त्या प्रश्नांवरती व्हिडिओ बनवू. असं तर आपल्याला प्रश्न करतच असतात यूट्यूब यूट्यूब फॅमिली आपली, पण काय होतं माहिती आहे का, आम्ही ना भरपूर बिझी असतो. प्रश्नाची म्हणजे कमेंट्स बॉक्सला आम्ही सर्वांनाच रिप्लाय देतो, पण कधी कधी लेट होऊन जातोय. तर आपण विचार काय केला, म्हणजे आम्ही दोघांनी विचार काय केला म्हणजे रात्रीच का आपण एक क्यू एन ए व्हिडिओ बनवूया, जेणेकरून तुम्ही आम्हाला जसं तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये जे काही प्रश्न विचारणार ना, लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार. तर आत्ता घेतो कांदा पोहा बनवायला.
पण काय पण बोला, बरेच दिवसानंतर ना कुकिंग विकिंग करायला बरं वाटते. पण आता एवढे दिवस तर मी कुकिंग करत नव्हतो, पण आता कालपासून करायला लागलोय तर छान वाटते. छान वाटते म्हणजे मजा वाटते कांदा पोहासाठी. तर आता याच्यामध्ये ना मी थोडी राई टाकलेली आहे आणि दोन मिरची कट करून आणि कांदा, थोडासा हिंग चिमूटभर. कांदा मस्तपैकी शिजलेला आहे थोडाफार. आपण हळद टाकूया, थोडासा मीठ टाकूया आणि मग त्यानंतर शेंगदाणा आणि पोहा. हे जरा मिक्स करायला ना मला डिफिकल्ट जाते, कारण सवय नाही ना. आता मी टेस्ट करून बघितला, थोडासा मीठ कमी आहे तर आपण मीठ ॲड करूया आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ टाकलेलं आता कांदा पोह्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झाला पाहिजे. हे मिक्स करायचंच टेन्शन असते, मला जमतच नाही. फायनली कांदा पोहा रेडी झालेला आहे आणि इथे तुम्ही बघताय चाय पण रेडी झालेला आहे. तर खूप जणांना क्वेश्चन येईल का आता मी हा व्हिडिओ शूट कसा करतोय. आता बघा, हा ट्रायपोड आहे, या ट्रायपोडला लावून मी व्हिडिओ शूट करतोय. सानू म्हणते का मी दूध नाही पिणार, तिला पण कांदा पोहा खायचा आहे. इथे मी स्नेहासाठी, आणि सानू तू कर सुरुवात, केव्हापासून रेडी आहे स्नेहा.
खा तुम्ही एक एक. हा मी येते.
आता हे करते, पूजा करते महाकाल बाबांची. पाय अजूनपर्यंत बघा तिचं, तिला चालता नाहीत.
तर ये ये मला पाठ दुखायला लागला आता, असं चालते ना मी.
हम्म, हम्म.
काल ते चप्पल घातली तर अजून दुखते आता ते जास्त.
ठीक आहे, पूजा केल्यावरती आपण नाश्ता करूया. फायनली स्नेहाची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता नाश्ता करून सांगणार आहे. मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम.
काल अंडा ब्रेड बनवलेला ना, इतका टेस्टी होता की मला वाटलं की माझ्या माझ्या हाताला काही टेस्टच नाही, इतका टेस्टी होता खरंच.
पकवू नको आता, रिअलवाला सांग काय असेल तर, थोडं काय कमी मी असेल तर सांग, कारण मी टेस्ट केलाच नाही.
हम्म. हम्म. काहीच कमी नाहीये, मीठ बीठ नाही नाही काय नाही, परफेक्ट झालं.
मीठ कमी होता, मी नंतर टाकला परत ॲड करून टेस्ट केला.
बघ पप्पांनी टेस्ट केलं.
सानू सानू सांगेल हा, सानू हे लागेल.
हा चल
तिला शेंगदाणा आवडत नाही पोहेमधले, तू नको खाऊ, नंतर दे, काढून टाक ना.
ये घे.
आता सानू टेस्ट करणार आहे, बघूया.
मस्त ना एकदम.
हसते म्हणजे काय नाही चांगलं लागलं वाटतं.
हम्म, नाही खरंच चांगलं आहे. तुम्हाला का नाही ट्रस्ट होत?
खरंच ना
मस्त आहे मग.
सानू, चांगलं आहे ना?
टेस्ट असं कोणी बोलणार नाही तुम्ही पहिल्यांदा बनवलं खरंच.
अच्छा, thank you.
शिरा कसा बनवलेला तुम्ही?
हो हो, शिरा मस्त.
तुम्हाला आवडेल, तुम्ही टेस्ट करून बघा किती टेस्टी लागते.
तर चला आता नाश्ता करूया. चाय पण बनवले, चाय पण बघ ना.
चहा पण पी.
मी सर्वात पहिले चाय पितोय, कारण सकाळपासून आले कशी ते सवय लागली मला. आता समजायला लागलं घरामध्ये कामं करत असल्यावरती चाय का लागतो.
चहाची गरज लागते.
या सर्वांनी चाय पियाला, चाय की चुस्की. लिची आणि मँगो बघा किती ओरडतात. बंद झालं बघा आता मी बोललो तर.
मस्त ना?
हा परफेक्ट.
चांगलं बघ खाते, कारण मी बनवते पोर खात नाही लवकर.
अरे हा खाते. अरे वा, व्हेरी गुड, आवडलं मला. मेरी मेहनत सफल हो गई. हम्म, पण थोडा कुठे ना कुठे मीठ जरा कमी वाटतंय असं.
मस्त ना? ते मीठ बरोबर झालं पण मस्त झालं.
कारण मला मी सांगितलं सुद्धा व्हिडिओमध्ये, मग ते सगळं करता येते, फक्त मिक्स करता नाही येते असं. <laughs> तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. एक दादा आहे आपला, म्हणजे आपण ना त्यांची प्रॉपर्टीची व्हिडिओ बनवली होती, पुष्कर दादा.
पुष्कळ दादा
तर दादांचा फोन आला होता, त्याही वाटतं मँगो आणलेत आपल्यासाठी. तर दादा ते मार्केटमध्ये जाऊन त्यांना भेटतो आणि मँगो पण घेऊन येतो. लिचू मँगो, हा मँगो आहे, मँगो मँगो मँगो.
का ओरडते? पोट भरलाय ना? वा, किती क्यूट आहे मँगो.
आणि इकडे लिचू लिचू बघा ये दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार अश्विनजी, धन्यवाद.
दादाने आपल्यासाठी खास मँगो आणलेत. कुठं गावावरून आणलेत का?
हां, गावावरून आणले तुमच्यासाठी.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे किती दिवसात रेडी होतील?
हे होतील एक चार दिवसामध्ये.
Thank you, thank you so much, एवढा प्रेम.
नाही, तुम्हाला धन्यवाद. तुम्ही तुमच्यामुळे आमचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता.
हा दादांसोबत.
अनेक लोकांनी आम्हाला फोन केले आणि तुमच्या विश्वासार्थामुळे आम्हाला लोक सपोर्ट करत आहेत.
हा, thank you, thank you so much.
तुमचं हे आम्ही तुम्हाला देतोय हे काहीच नाही आहे.
आपण एक व्हिडिओ बन
तुम्ही आमच्यासाठी खूप मोठं काम केलं आहे त्या व्हिडिओमुळे.
नाही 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 नाही, हे तर आपलं कामच होतं. तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही आम्ही आलो आणि नंतर व्हिडिओ बनवले आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीने रिस्पॉन्स पण तसं दाखवला.
हो
जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ बघितली नसणार ना तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, नक्की एकदा चेकआउट करा. खूप छान मस्त एक तुम्हाला कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला एक आयडियासुद्धा मिळेल तिथे.
हो, खूप छान व्हिडिओ झाला. Right right right
तर दादाने आपल्यासाठी मँगो आणले, thank you so much. आणि मी पण तुमच्यासाठी एक ना आपण नवीन प्रोडक्ट स्टार्ट केलेला आहे.
yes,
एक मिनिट, हे खाली ठेवूया आपण.
okay
हे घ्या तुमचं, हे घ्या, कोलंबी क्रॅकर्स.
ओके
हा, तर प्रॉन्स आवडतात ना तुम्हाला?
हो हो, खूप आवड.
मग तुम्ही यांचे फॅन होऊन जाणार, एवढे टेस्टी लागतात.
नक्कीच नक्कीच, नाही नक्कीच प्रश्न शंभर टक्के.
आणि फीडबॅक नक्की द्या. हां चालेल, चला भेटू.
येस, हो, येस, हां, येस, भेटू भेटू.
चला चला, खूप खूप धन्यवाद दादा. आता हे हात बिझी आहे तरी पण आपण भेटूया.
हो हो, येस येस, है ना, हो.
चला चला आता. आता जस्ट बाहेरशी जाऊन आलो आणि स्नेहाने बघा सर्व पाय दुखते, तिला सांगितलं का मी करेन सर्व, तरी ऐकत नाही, सर्व केलं तिने. औषध वगैरे घेतलंस ना?
मी बोलते माझा लोखंडाचा पाय वरून इथे असं पटताना क्रॉस असं दाबला गेला, एवढं जोरात लागलंय बघा.
<laughs>
कधी ठीक होते असं झालंय मला तर.
होईल होईल, नको चिंता करू. आता ना संध्याकाळचे सात वाजलेत आणि पाच वाजल्यापासून मी कोलंबी पापड पॅक करायला घेतले होते. तर आता फायनली सर्व पॅकिंग झालेले आहे. ते बघा, या आज ऑर्डर आली आहेत एवढ्या, तर सर्व पॅकिंग करून घेतलेले आहेत. कोणाचे चारशे ग्रॅम आहेत, कोणाचे अर्धा किलो आहेत, एक किलो आहेत, मग नंतर दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, जसं कोणाकोणाला हवं आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं तसे ऑर्डर केलेले आहेत. तर सर्व आता हे बॉक्स मी पॅकिंग केलेले आहेत आणि आता रात्रीच्या याच्यावरती सर्वांवरती आम्ही ॲड्रेस टाकणार आहोत. आणि आता मी आता सात वाजले संध्याकाळचे, पाच वाजता मी स्टार्ट केला होता हे पॅकिंग करण्यासाठी. आणि आता मी चाललो आहे फिश मार्केटमध्ये, gavhan fish market मध्ये. बघूया चालू असला तिथं काहीतरी मासली घेऊन येऊया. आणि चिकन बनवायचं ना स्नेहा?
काय पाय दुखते, राहू दे, मच्छी
चिकन बनवायचं ना? काय मग बनवायचं?
मच्छी खाणार.
मच्छीच आणू ना? तर स्नेहा सांगते का मच्छीच आणा म्हणून. तर चला आता आपण मच्छी मार्केटमध्ये जाऊया आणि कोणत्या तरी रेसिपीसाठी मासली घेऊन येऊया. हे बघा आता मार्केटमधनं आलं, स्नेहा लसूण साफ करते आणि तेवढी काय भेटलीच नाही कोलंबी, कारण मार्केट बंद होत होता. स्नेहाच्या पायावरती लागले म्हणून याचा अर्थ हे नाही का ती फक्त आरामच करते, कारण लादी पुसली, घरातली सर्व कामं करते, असं नाही का नाही करत.
लादी बिदी पण पुसली घातली काम.
तरी बघा ही साडेतीनशे रुपयाची कोलंबी आणली आपण, बघा किती मोजून दहा ते बारा असतील सोट कोलंबी. आणि ह्याच भेटल्या मार्केटमधनं, मग घेऊन आलो. तर पटापट आता साफ करून घेतो, याच्यातला धागा असेल तो पण काढतो. हा बघा हा धागा. तर आता आपण रेसिपीला करतो सुरुवात. ही रेसिपी काही ही तुम्ही पहिल्यांदा बघणार असं नाही, स्नेहाने खूप वेळा दाखवली तीच रेसिपी मी ट्राय करणार आहे. सर्वात पहिले नंगरी ठेवली गॅसवरती आणि नंगरी गरम झाल्यावरती आपण तेल टाकूया, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती आपण टेचलेला लसूण टाकूया. लसूण थोडाफार शिजला ना का आपण कांदा ॲड करूया आणि त्याच सोबत आपण मिरची पण एक टाकूया, कमी तिखटवाली. मी तुम्हाला सांगितलं नाही मला असं करता नाही लवकर हे, तर इग्नोर करा याला. एकदम नाजूक हाताने मी करतो असं स्नेहा बोलते. कांदा आणि लसूण शिजलेला आहे, आता आपण इथे ॲड करूया टोमॅटो.
तर आता ना आपण थोडीशी हळद टाकूया. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो जर तुम्ही हा ऑर्डर नसेल केला तर तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आता मीठ पण टाकूया पटकन, चवीनुसार मीठ. आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपण शिजवून घेऊया. तर आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे मसाले आहेत ना चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आपल्याला. आणि गॅस एकदम स्लो वरती ठेवलेला आहे, स्लो फ्लेमवरती. आणि या स्टेजवरती मी आता झाकण देणार दोन मिनिटासाठी. याच्याने काय होणार, पटकन मसाले शिजून जातील आपले. तर आता दोन मिनिटं झालेले आहेत. बघा तेल कसं सेपरेट झालेलं आहे, याचा अर्थ मसाले मस्तपैकी शिजलेले आहेत. तर मसाले चांगले प्रकारे शिजले आहेत. आता या स्टेजवरती मी काय करतो, कोलंबी टाकतोय. आणि कोलंबीला एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण तुम्ही इग्नोर करा या गोष्टीला, हे मला असं अल्टीपल्टी करता नाही त्याच्यामध्ये, जसं स्नेहा करते. मी ट्राय करतोय पण चांगल्या प्रकारे आता मिक्स केलेलं आहे आपण, नाही ते लागलं नाही. कोलंबीला बघा मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. मी एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. अजून थोडासा मी ॲड करतोय पाणी, एक ग्लासपेक्षा थोडा जास्त. आणि मस्तपैकी पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करूया. बघा किती कलर अप्रतिम आलाय, फक्त हळद यूज केली आणि आपला स्नेहा लजीज मसाला. जर तुम्ही हा मसाला अजूनपर्यंत ऑर्डर केला नसणार तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचसोबत तुम्ही कोलंबी क्रॅकर्स सुद्धा ऑर्डर करू शकता मित्रांनो. तर आता सर्व मिक्स वगैरे झालेले आहे कोलंबी चांगल्या प्रकारे. आता गॅसला ना आपण स्लोवरती ठेवलं आहे, त्याला ना आपण मीडियम फ्लेमवरती ठेवूया आणि झाकण देऊया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटात बनणार आहे कोलंबीचा कालवण. तर स्नेहा आता चेक करायला आली होती कसं झालंय ते,
मीठ थोडासा नॉर्मली कमी होता, आपण ऍड केला तर बरोबर, कारण आता थोडं थिक होईल.
म्हणून मी कमीच टाकलं होतं. कसं आहे, एकदा जास्त टाकलं की तू काय करू नाही शकत त्याला, कमी टाकलं तर आपण टाकू शकतो, बरोबर आहे ना सर्व.
काढता नाही येत. हा <laughs> बरोबर आहे. हो, मस्त.
आता स्नेहा राईस बनवते पटकन.
राईस ठेवते पण.
अजून दोन ते तीन मिनिटं ठेवूया.
ओके, फायनली आता आपण गॅस बंद करतोय. आणि कालवण बघा एक नंबर कालवण पण झालेलं आहे. आणि आता आपण वरून कोथिंबीर टाकूया. थोडी मोठी झाली, थोडी अशी मोठी मोठी राहिली बघा माझ्याजवळ ना. चांगल्या प्रकारे कोथिंबीरला सुद्धा मिक्स करूया आपण कालवणामध्ये. बघा किती मस्तपैकी अशी थीक बनवली. हा जो आपण कांदा टाकलाय ना, ते कांदा मुलं अशी थीक झाली. तर चला आता राईस झाल्यावरती मस्तपैकी जेवायला बसूया.
कसं बघ सानू, तर सानू टेस्ट करणार आहे पप्पाला. पप्पा उद्यापासून तुम्हीच जेवण बनवा ना सानू.
हो, उद्या काय खाशील माझ्या हातचा?
उद्या जरा चिकन बनवा.
चिकन? चालेल, चिकन बनवीन तुला.
चिकन तुझं फेवरेट आहे ना ते ना. आणि किती मस्त बनवलंय बघ ना सानू, छान दिसते एकदम सुंदर.
ठीक झालंय ना? हम्म.
आता मी रिव्ह्यूचा वेट करतात काय कसं बनलंय.
आता मी जेवण बनवते आणि तुम्ही फीडबॅक देणार.
हो, सानूने टेस्ट केला.
कसं आलंय सानू? आवडला?
मम्मीपेक्षा भारी का मम्मीचं टेस्टी असते?
अरे पप्पांचा भारी आला बोलते.
अरे बाबा खरंच नाही पण आहे, खरं आहे.
मम्मा त्या बरोबर आहे, तिखट नाही.
नाही तिखट
नाही, तिला ग्रेव्ही पाहिजे बघा अजून.
अजून ते तिने फक्त एक घास खाल्लाय. घे अजून राईस पण खाऊ शकतो.
हम्म. चला करूया सुरुवात जेवायला.
ग्रेव्ही घ्या तुम्हाला अजून पाहिजे तर, मी कमी घातली.
नाही, मी नंतर पाहिलं. तू तर खा, तू तर जेव. मसाला आहे, मीठ वगैरे बरोबर आहे ना?
वा, एकच नंबर.
या मित्रांनो जेवायला.
आता स्नेहा होमली फूड सोडून अश्विन होमली फूड करायला लागेल खरंच.
हम्म.
काय <laughs> किती टेस्टी आहे
खालीपर्यंत डायरेक्ट एवढ्या ऑर्डर येतात. हम्म. छान झालंय,
ना, मस्त मीडियम स्पायसी आणि प्लस सर्व टेस्टी आहे.
टेस्टी लागते ना सानू?
हो,
ॲक्च्युली आम्ही ना, म्हणजे मी मार्केटमध्ये गेलो होतो ना, तर मार्केटचा काही शूटच नाही करायला भेटला, कारण मार्केट बंद झाला होता.
लेट गेली ना,
हां, लेट पण गेलो होतो. ए दोन तीन आपल्या मसाले द्यायचे होते उलवेमध्ये, तर तिथे ॲड्रेस शोधता शोधता टाईम झाला.
मसाला द्यायला ना.
मसाला आहे, आवडला ना सानू?
हम्म.
आवडला ना?
मस्त. कोलंबी पण एकदम परफेक्ट कुक झाली ना, ओव्हर कुक नाही वाटत, एकदम मस्त लागते.
हम्म.
आणि कसं ना, स्वतःच्या हाताचं खाऊन खाऊन कंटाळा येतो. तुमच्या हाताचं इतकं टेस्टी पण आहे, असं पण नाही की टेस्टी नाही आहे.
चालेल, ठीक आहे ना, मग मी आता बनवत जाईन कधी कधी ना.
छान. संडे सॅटर्डे संडे पप्पाचा ना जानू.
चालेल,
चालेल.
तर चला आता आम्ही जेवून घेतो. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि स्नेहा बघा इथे काय याला बोलतात, शेक घेते.
शेक घेते ना थंड पाण्याचा.
हा, बर्फाचं पाणी ना.
डॉक्टरनी सांगितलं आयसिंग करायला, म्हणून हे बघ कसं झालं ना, स्वेलिंग भरपूर झाली आहे, काला काला झालं.
हम्म. हे बघा,
बघू कधी ठीक होते, कारण पेन पण होते ना, घरातले काम पण आपण करायला पाहिजे, मग क्लिनिंग पाहिजे, मग ते जर आपण व्यवस्थितच नाही राहिलं तर कसं करणार ना मग.
होईल होईल, नाही होईल होईल. हम्म. होईल होईल. आता डॉक्टरने डॉक्टरचा पण गोळ्या वगैरे दिल्या, त्याचा कोर्स पूर्ण होत नाही तोपर्यंत माहिती आहे ना. आणि याला चार पाच दिवस तरी जातील ठीक होण्यासाठी.
निघेल तो नेल ना,
हा म्हणून म्हणजे नेल पण डॉक्टर तर बोलला का नाही निघणार म्हणून.
कारण आतमधून हे झालं ना तो.
तो आता डॉक्टरला माहिती आहे ना, त्यांनी गोळ्या दिल्या, औषध देईल, ते अजून एकदा बोलवले आपल्याला दोन दिवसानंतर.
हा, दोन दिवसानंतर.
तर मग आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया ना.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आज नेहमी तुम्हाला स्नेहा रेसिपी दाखवते, आज मी रेसिपी दाखवले.
आणि खरंच एकदम अप्रतिम रेसिपी झालेली, सानू पण बोलली.
<laughs> सानू सानू तुम्हाला खरं सांगू, मी जेव्हा आतमध्ये गेलो ना भांडी घासायला तेव्हा सानू कशी बोलली होती, पप्पा आज भारी बोलते रेसिपी बनवली.
आणि मला कानात येऊन बोलते पप्पासाठी गिफ्ट मागवा, बोलते पप्पानी भरपूर चांगलं, म्हणजे स्त्री असं पटकन तारीफ नाही करत माहिती आहे ना, ती लवकर कोणाचं नाही करत, पण खरंच एकदम टेस्टी होती.
<laughs> एवढी आवडली तुला? हा. हा, thank you.
मी तर बोलते Sneha लजीज पेक्षा ashwin gharatचा रेसिपी स्टार्ट केली तरी चालते.
<laughs> काय नको, राहू दे, तू बरोबर करशील सर्व.
<laughs> खूप भारी केलेली खरंच, भरपूर.
बस आवडलं ना. मी काय, मी पण प्रेमाने जसं तू प्रेमाने, हा तू प्रेमाने जसं बनवतोस आमच्यासाठी तसं तुझ्यासाठी आणि सानूसाठी मी प्रेमाने केला.
पोहे पण किती भारी झालेले, एकदम टेस्टी. सानू तर एकदम खुश आहे, थोडं आली अजून.
<laughs> सानूचे अजूनपर्यंत तोंडामध्ये पाणी येते, विचार करा.
हो, तिने पोट भरून जेवली.
अं,
सानू म्हणजे अशी आहे ना की तिला आवडलं तरच ती जेवते.
हा
तुम्ही बघितलं असेल खूप सारे लोक, आपण गोवाला गेलो तर ती काहीच खात नव्हती, फक्त एक हॉटेलमध्येच खात होती जिथे तिला आवडत होता, नाही तर कुठे इतर कुठेही नाही.
खात नव्हती, आवडत होता. हा
तर सानू खूप चुझी आहे, पण तिने पप्पानी बनवलं सगळी गोष्टी खाल्ल्या ना सानू.
हा
पोहे पण खाले काल, बटर ब्रेड पण खाला, एकदम मस्त टेस्टी टेस्टी. उद्या पण पप्पा बनवणार टेस्टी टेस्टी.
उद्या चिकन खायचंय का? तर उद्या तिला माझ्या हातचं चिकन खायचंय.
हा, आणि उद्या भरपूर काम आहे ना आपल्याला.
हा उद्या भरपूर तरी पण करू.
काम म्हणजे आम्हाला ऍड्रेस पूर्ण दिवस ऍड्रेस टाकण्यातच जाणार, पॅकिंग आहे.
मसाल्याची ऑर्डर भरपूर आल्यात.
हो, कारण आज भरपूर ऑर्डर आले ना, आणि मग दिवसभर आमचं काम ते तेच गोष्टी चालू आहेत.
हम्म. हम्म.
फक्त एवढंच की आता माझ्या पायाला लागणार म्हणून रेसिपी वगैरे जास्त उभं नाही राहत, आणि आज लादी पुसली म्हणून ती जास्त दुखायला लागली,
हे बघा. हा. तर चला आता आजचा हा ब्लॉग आपण इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्नेहाला बघा आता असं थंड पाण्यामध्ये पाय ठेवलेले आहे.
थोडं बरं वाटतं.
आणखीन असं आपल्या घरगुती काय असतील उपाय ते नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.